सर्वांना जय शिवराय. शिवप्रताप दिनानिमित्तानं उद्या संध्याकाळी 6 वाजता म्हणजे गुरुवार दिनांक 14 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचं वाघनख नावाचं महानाट्य उद्या हिवरेतर्फे नारायणगाव कुलस्वामी खंडेराय विद्यालय या ग्राउंडवर होणार आहे. तरी माझ्या सगळ्या शिवभक्तांना विनंती असेल की खरं तर ही संधी कोणी सोडू नका. संपूर्ण कुटुंबासहित पाहावा असा मोफत हे महानाट्य आपण या ठिकाणी सर्वांसमोर सादर करतोय. पुण्यातील अनेक दिग्गज कलाकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तरी माझी सगळ्यांना हीच विनंती असेल की आपण जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. आपल्या महिला भगिनींसाठी काही लकी ड्रॉ असेल, स्नेहभोजन असेल, निश्चितपणे आपल्या सगळ्या मित्रपरिवारांच्या वतीने याचं आयोजन केलंय. पुनश्च एकदा आपली खरं तर छत्रपतींचा ही जन्मभूमी आपण महाराजांची अस्मिता टिकवण्यासाठी, स्वाभिमान टिकवण्यासाठी उद्या सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.